हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं राजशीला व्लॉगमध्ये. आपण आज ना Prawns Masala बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, मी हे प्रॉन्स स्वच्छ धुवून, साफ करून स्वच्छ धुवून घेतले. ते अर्धा किलो प्रॉन्स आहेत, असे जाडे जाडे प्रॉन्स आहेत. आपण Prawns Masala का कोणताही वाटण न वाटता, कांदा खोबऱ्याचं वाटण न वाटता Prawns Masala बनवणार आहोत, एकदम असं छान असं. तर चला, वेळ वाया न घालवता वळूया रेसिपीकडे. 2 चमचे तेल टाकून घेते त्याच्यात. आपल्या बघा, त्याच्यात 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकल्या. आता या चांगल्या लालसर होऊन द्यायच्या. लसूण परतला गेल्यावर आता त्याच्यामध्ये ना 2 कांदे चिरलेले ते टाकून घेते. 2 मोठे कांदे, याच्यात भरपूर असा कांदा टाकायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. आता कांदा परतला गेलाय बघा चांगला. आता याच्यात ना पाव चमचा आता हळद टाकायचे. लसूण कांदा चांगला हळद टाकून परतून घ्यायचा छानपैकी असा. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली कोळंबी याच्यात टाकायची आणि कांदा लसणाच्या वाटणामध्ये चांगले कोळंबी चांगली शिजवून घ्यायची. सुके मसाले ॲड करायच्या आधी आपण हे चांगलं शिजवून घ्यायचं. असं कांदा लसणामध्ये शिजवलं की जे एक विशिष्ट प्रकारचा माशांना वास येतो ना, तो निघून जातो. तर त्यासाठी बघा हिरवं वाटण करून घेणार आहे. तर मी या लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10-12, हिरव्या मिरच्या घेतल्या 4-5, अद्रक घेतले 1 इंच आणि एवढी कोथिंबीर घेतली. आता हे पाणी टाकून हिरवं वाटण वाटून घेते. वाटलंय बघा हिरवं वाटण. आता याच्यात सुके मसाले ॲड करूया. कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा पिवळा मसाला, चिकन मसाला अर्धा चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा, चवीनुसार मीठ. आणि आता हे छान असं परतून घ्यायचं आपल्याला.
झाकण ठेवून 5 मिनटं शिजू देते आता. याच्यात आता अर्धा ग्लास पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं याच्यात. घट्टसरच असे kolambi masala छान लागतो. कोकमचे तुकडे टाकतात बघा 2-3, याने खूप छान टेस्ट येते नॉनव्हेजला. कोकममुळे कोणत्याही माशाचं नॉनव्हेजचं कालवण असेल ना त्याच्यामध्ये आंबटपणाने खूप छान टेस्ट येते अशी. रेडी बघा kolambi masala, कोणतंही वाटण न वापरता Prawns Masala सर्व करून दाखवते आता. रेडी बघा Prawns Masala. इतका सुरेख झाला, मस्त नाही एकदम. हे तुम्ही भात, भाकरी, पोळी याच्याबरोबर खाऊ शकता. रेडी बघा आपला kolambi masala एकदम छान असा. भात भाकरी बरोबर, पोळी बरोबर खाऊ शकता. भाताबरोबर सर्व केल्या बघा मी, आणि पोळीबरोबर पण खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.